नमस्कार, मी जयवंत माडपे, दैनिक सागरच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे kuldipakshende यांना त्यांची भूमिका या शहराच्या विकासाबाबत काय असणार आहे याबाबत आम्ही त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. सर, आपलं शहराच्या विकासाबाबत या मुद्द्यावर प्राथमिकता कशाला असणार आहे?
नमस्कार, मी कुलदीप रामदास शेंडे. मी माझी स्वतःची पहिल्यांदा ओळख सांगतो, मग त्यानंतर आपण शहराच्या विकासावर येऊ. मी दोन हजार सहाला नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आलो. त्यानंतर दोन हजार अकराला मी परत पुन्हा एकदा निवडून आलो. तेव्हा मला उपनगराध्यक्ष पदाचा अडीच वर्षाचा काळ कार्यकाळ मिळाला. आता आपण जो विचारलेला प्रश्न आहे शहराच्या विकासाच्या बाबतीत मेन मुद्दा आहे, तर मी आता गेले तीन चार वर्ष फिरत आहे, पूर्णपणे लोकांशी चर्चा करत आहे, गल्लीबोळात फिरत आहे. लोकांची प्राथमिकता गरज सर्वात प्रायोरिटीवर माझ्या अशी लक्षात येत की शहरातलं हॉस्पिटल जे आहे ते खूप चांगल्या प्रकारच्या लोकांना सुविधा त्यांना देणं आवश्यक आहे. आणि त्या हॉस्पिटलचं तर आमदार साहेबांच्या निधीतून नवीन हॉस्पिटलसाठी दोन ते दीड ते दोन करोड रुपयाची इमारत आपण आता बांधून तयार झालेली आहे. त्यामध्ये नवीन इक्विपमेंट आणणं गरजेचं आहे, चांगल्या प्रकारचे दर्जेदार डॉक्टर असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जर नगरपालिकेला जर बोजा नसेल पाहिजे असेल तर आपण आमदार साहेबांकडे विनंती केलेली आहे आणि आमदार साहेबांनी सुद्धा शासनाकडे विनंती केलेली आहे की त्याचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून जर घोषणा करण्यात आली किंवा ते जर उपजिल्हा रुग्णालय म्हणून देण्यात आलं तर चांगल्या प्रकारचे इक्विपमेंट, दर्जेदार डॉक्टर आणि जी इमर्जन्सीची सेवा असते ती आपण आपल्या सर्व लोकांना देऊ शकतो. कसं आहे की आता सध्याचा मी बघतोय नगरपालिकेचा जो काही खर्च आहे त्या खर्चामध्ये एक रुपयाचा जर इन्कम असेल तर ऐंशी ते नव्वद पैशाचा खर्च हा प्रशासनाच्या पगार आणि बाकी इतर गोष्टींवर होत आहे, लोकांच्या पायाभूत सुविधांवर. तर दहा ते वीस टक्केच पैसे हे डेव्हलपमेंटसाठी मिळत आहेत. परंतु मी तेच खोपोलीकरांना आवाहन करत आहे की आपल्याला केंद्रामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे, आपल्याला महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र वरच्या शासनामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे, त्या माध्यमातूनच आपल्याला खोपोली नगर परिषदेमध्ये कमी पडणारा निधी हे ते शासनच देऊ शकतो. त्यामुळे माझं खोपोलीकरांना आव्हान आहे की महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या आपण पाठीमागे उभे राहावे की जेणेकरून खोपोलीची जे डबल इंजिनचं सरकार येणार आहे त्यामध्ये खोपोलीच्या विकासामध्ये सर्वात मतदारांचा सर्वात मोठा भाग असणार आहे.
या शहरातील जे गरीब गरजू, जे मागासलेले, आर्थिक विकासाच्या बाबत, त्यांच्याबाबत आपली काय भूमिका असणार आहे?
सर, कसं आहे की खोपोली हे पहिलं एक औद्योगिकच शहर मानलं जात होतं. त्यानंतर आपण मस्को बघितली, झेनिथ बघितली, I O C बघितली, पेप्को बघितली, हायको बघितली. ह्या कंपन्या असती असती बंद पडून आपलेच इथले कामगार असती असती बाहेर देशात, बाहेरच्या ह्याच्यामध्ये शहरामध्ये गेले. काही प्रमाणात आपल्यामध्ये खोपोली आणि त्यात परत हायवे सुद्धा आपला जो होता तो एक वीस वर्षापूर्वी बाहेरून गेलेला आहे. त्यामुळे खोपोलीच्या आर्थिक नाड्या थोड्याशा कमी झाल्यासारख्या वाटतात. परंतु त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण खोपोलीमध्ये, म्हणजे माझं एक वेगळं विजन आहे खोपोलीच्या विकासाच्या बाबतीत, की आपलं जर सायकल ही फास्ट चालायची असेल तर कदाचित हे जे निर्णय असतील ते मी आता जे सांगतोय तुम्हाला भविष्यातलं, ते लोकांना कदाचित असं वाटेल की अरे आत्ताच बोललं पाहिजे यांनी. पण माझं म्हणणं की जर आता आपण जर ती वीट रोवली गेली तर त्याचं भविष्यात, माझी इच्छा आहे की मेट्रो इथपर्यंत येणं खूप गरजेचं आहे. जर मेट्रो आली इथे, भले ती आता तीन वर्षात नाही येणार, दहा वर्षांनी येईल, पण आपली मुलं बाळ आहेत, आपली नातवंड आहेत, किंवा फ्युचरचं जे आहे पन्नास वर्षाचं प्लॅनिंग, ते आतापासूनच जर विजन आपण ठेवलं गेलं. आणि मी मेट्रो का बोलतोय तर मेट्रो आपल्याकडं एअरपोर्ट जवळ आलेला आहे, तिथले लोकांचं राहण्याचं रेट्स वाढलेले आहेत पनवेलचे इकडचे सर्व, ज्या लोकांना इथले अफोर्डेबल होतील तर मेट्रो आल्यामुळे आपल्या इथलं शहरीकरणा शहरीकरण वाढेल, लोक बाहेरची आली जातील. त्यामुळे इतर नवी मुंबईच्या धर्तीवर जसं डेव्हलपमेंट झालेली आहे त्या पद्धतीने डेव्हलपमेंट करता येईल, बाहेरच्या कंपन्या येतील, कॉल सेंटर्स येऊ शकतात, आपल्या मुलांना रोजगार मिळू शकतो. आपल्या रोजगार म्हणजे कसं की एखादी समजा जमीन लवकर चांगल्या भावात गेली तर शेतकऱ्यांच्या खिशात पैसे येऊ शकतात, तिथल्या तरुणांना रोजगार मिळू शकतो. म्हणजे माझी इच्छा आहे की लोकांचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वाढणं खूप गरजेचं आहे, लोकांच्या खिशात पैसा कसा जाईल. आणि त्याच माध्यमातून तुम्ही गोरगरिबांचा एक अजून त्यात प्रश्न केलात की त्यामध्ये महिला बचत गट जो हा भाग आहे की जो मी आतापर्यंत बघितलेलं की साडेचारशे महिला बचत गट आपल्या खोपोलीत आहेत. महिला ह्या आपल्या कधी आपल्या वस्तू तयार करू शकतात, अगरबत्ती तयार करू शकतात, दुसऱ्या वस्तू दिवाळीच्या करू शकतात, पण त्यांना प्लॅटफॉर्मच नसतो विक्रीचा. तर आम्ही खोपोलीत नगर परिषदेच्या माध्यमातून एक विक्री केंद्र कदाचित आपली जी मेन बाजारपेठ आहे तिथं नगरपालिकेची जिथं जागा असेल तिथं गाळा करून महिलांच्या बचत गटासाठी जे त्यांनी तयार केलेलं असेल त्या त्यांना विक्री केंद्राची आम्ही प्लॅटफॉर्म तयार करून ठेवणार आहोत की जेणेकरून महिलांना जे गोरगरीब महिला आहेत त्यांच्या खिशात आणि त्यांच्या घरात पैसे जातील. सर, कसं आहे बघा आता की आपली खोपोली तसं बघायला गेलं तर पर्यटनाच्या दृष्टीने खोपोली बघितलं तर बाहेरची लोक खुश होत असतात पावसाळ्यात, कारण की एवढे नैसर्गिकदृष्ट्या नटलेलं शहर बोललं जातं खोपोली.
तर त्या माध्यमातून आपल्याकडे जो झेनी धबधबा आहे, बाकी सर्व गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्या पाहुणा घरी जर कोणाला तर आपण काहीच दाखवू शकत नाहीये. पर्यटन तुम्ही बोलले, पर्यावरण बोललात, तर पर्यावरणाच्या दृष्टीने की खोपोली मला वाटतं गेले दहा वर्षापासून एक झाड आपण फक्त एक नावाला झाडाचा एक फोटो काढतो आणि ते झाड त्यानंतर तीन महिन्यांनी जगलेलं असतं, ते पण आपण बघितलं. पण माझं असं प्लॅनिंग आहे की पूर्ण शहरामध्ये एक दहा हजार झाडं टप्प्याटप्प्याने लावायची, हजार दोन हजार, प्रत्येक संघटना जी असेल, म्हणजे आपल्याकडे खूप सामाजिक संघटना आहेत त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं, त्यांना त्यांची जबाबदारी समजून सांगायला लागेल, त्यांच्याकडून आपल्या नागरिकांची जबाबदारी काय आहे की पर्यावरणाचा आपल्याला किती फायदा आहे तो आपल्याला कोविडच्या वेळेला समजलेलाच आहे. तर त्या हिशोबाने थोडंसं प्लॅनिंग एक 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 आपलं उद्यान विभाग थोडंसं त्याला जास्त सक्रिय करणं गरजेचं आहे, नागरिकांचा सहभाग करून घेणं गरजेचं आहे. म्हणून खोपोलीचा विकास हा सर्वांगीण करायचा, सर्वांगीण करायचा आहे तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपल्याला ही दहा पंधरा मिनिटं किंवा वीस मिनिटं सुद्धा कमी पडतील, पण त्या दृष्टीने पाच वर्षाची डेव्हलपमेंट माझ्या डोक्यात आणि आमच्या पक्षाच्या सर्व जे उमेदवार आहेत आमदारांच्या डोक्यात पूर्णपणे आम्ही फिक्स एक मॅप तयार करून ठेवलेला आहे. सर कसं आहे बघा की नगरपालिकेमध्ये जर कुठेही पैशाचा व्यवहार आला तर तिथं भ्रष्टाचार होण्याचे जास्त चान्सेस असतात. आपण जास्तीत जास्त ई टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. माझ्या नागरिकांना जो घरपट्टीसाठी यायला लागतं, कुठलेही कर भरण्यासाठी यायला लागतं, तर त्यांच्याकडे अशी सिस्टम करून ठेवायचं आहे मला की आपले त्यांच्याकडे जेव्हा आता आपलं एम एस सी बीचं बिल झाल्यानंतर कसं क्यू आर कोड असतो की तो क्यू आर कोड स्कॅन जरी केला तरी त्याचे पैसे ऑटोमॅटिक त्याच्या ह्याच्यातून पैसे भरले जातात. तर तसंच घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, तर त्या घरी जेव्हा नळपट्टी पोहोचेल तर तेव्हा क्यू आर कोडच असेल की त्याची ही अमाऊंट आहे, त्यांनी क्यू आर कोड केली, जीपे आणि फोन पे याच्यावरून बाकी जे काय ॲप आहे त्याच्यावरून ते पैसे ते भरू शकतात. त्याच दृष्टीने दुसरा जो भाग आहे की नळ नळाचं कनेक्शन असेल, बाकी घरपट्टी चेंज करायचं असेल तर त्यात थोडेसे काहीतरी आपल्या लोकांना नगरपालिका जे आपले सामान्य नागरिक असतात त्यांना थोडंसं हॅरॅसमेंट केली जाते किंवा काय थोडासा म्हणजे काही कर्मचारी असतील, मी सर्वच कर्मचाऱ्यांबाबत असं बोलत नाही किंवा नगरपालिकेच्या प्रशासनाबद्दल माझा कोणताही आक्षेप नाहीये की एखाद दोन टक्के भाग असू शकतो, तर तो सुद्धा आपल्याला जर काढायचा असेल तर आपल्याला सिस्टमॅटिक वे आणि क्लीन म्हणजे आपल्याला ई पेपर टेक्नॉलॉजी आणणे आणण्याची आम्ही संपूर्ण संकल्पना ठेवलेली आहे. कसं आहे साहेब, आत्ताची मी तरुण पिढीला कदाचित माहीत नसेल की माझे वडील तीन वेळा नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत, एकोणीसशे एक्क्याण्णव, पंच्याण्णव आणि दोन हजार साली. पण शहराच्या बाकी नगरसेवकांनी पण खूप मोलाची कामगिरी बजावलेली आहे खोपोली नगर परिषदेमध्ये. प्रत्येकाचा एक सिंहाचा वाटा आहे खोपोलीच्या विकासावरती, तर त्याच सिंहाच्या वाट्यामध्ये माझ्या वडिलांचं सुद्धा महत्व कामाचं आहे की त्यांनी शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काय अश्वारूढ तिथे हे आहे स्टॅच्यू आहे, त्याचबरोबर आपल्याला ज्या मर्क्युरी आहेत, आता सध्या मर्क्युरी तुम्हाला दिसणारच नाहीत, पण काही तरुण आता चाळीस पन्नास वर्षाचे असतील म्हणजे त्यांना माहिती असेल की मर्क्युरी ज्या लाईट्स होत्या त्या वडिलांनी आणलेल्या होत्या. आणि मी आता जो प्रचाराला गल्ली बोळात कुठेही फिरलो तर मला लोक बोलतात की बाबा तू वडिलांच्या सारखा काम करशील, त्यामुळे आमचा आशीर्वाद तुलाच राहील. कर्मचारी वर्गामध्ये असतील, नगर नफा कर्मचारी असतील, आपले सफाई कर्मचारी असतील, त्यामध्ये त्यांनी ठेवलेला जिव्हाळ्याचं कौटुंबिक त्यांचे संबंध, त्याचा मला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
सर, आज खोपोली शहरात पाहिले तर वैद्यकीय सेवा हवी तशी उपलब्ध नाही. मुंबई पुणे महामार्ग असल्याने सातत्याने अपघात होत आहे. तर त्यानिमित्ताने इथे तसं ते ट्रॉमा सेंटर किंवा असं मोठं रुग्णालय नाही. गरीब रुग्णांना मुंबई पुणे या ठिकाणी जावं लागतं आणि त्या निमित्ताने पूर्ण मोठ्या प्रमाणात खर्च आर्थिक नियोजन करता येत नाही. आणि तसेच खोपोली शहरामध्ये रस्त्यांची अवस्था आहे की ती पाच वर्ष सुद्धा रस्ते टिकत नाही. त्याचप्रमाणे मूलभूत सोयीमध्ये पाणी सुद्धा लोकांना पुरेसा मिळत नाही. तर याबाबत आपलं कसं नियोजन असेल निवडून आल्यानंतर?
साहेब, तुम्ही खरंच खूप चांगला मुद्दा मांडलेला आहे. खोपोलीकरांचा जिव्हाळ्याचा भाग झालेला की खोपोलीकरांच्या प्रायोरिटी आता सध्या मी बघितलेल्या आहेत की बाबा आम्हाला एक स्वच्छ पाणी द्या, आम्हाला चांगले रस्ते द्या, आमच्या घराच्या बाजूबाजूच्या असलेले लाईट द्या आणि आम्हाला आरोग्य व्यवस्था चांगली द्या. ह्या झाल्या. तर आता पहिली गोष्ट आली तर मी आता काही भागात गेलेलो होतो, म्हाडा कॉलनीमध्ये गेलो असेल, बऱ्याचशा काही भागात गेलेलो आहे की तिथं गटर व्यवस्था नाहीये. गटर व्यवस्था नसल्यामुळे त्या रस्त्याची सुद्धा दुरवस्था झालेली आहे. तर एक सिस्टमॅटिक वे प्लॅनिंग करून ठेवण्याचं आमचं प्लॅनिंग आहे की पहिलं जे सिडको किंवा नवी मुंबईच्या धर्तीवर की पहिलं ते पहिलं ड्रेनेज सिस्टम करतात, त्यानंतर रोडची व्यवस्था एक ठेवतात की त्याचा एक डीपीआर चांगला प्रत्येक विभागाचा प्रत्येक वॉर्डात तयार करायला लागणार आहे. त्यातल्या तिथल्या नागरिकांना विश्वासात घ्यायला लागणार आहेत, कुठल्या नागरिकांच्या जागेच्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह करून त्या करायला लागणार आहेत. तिथल्या लोकांना विचारात घेऊन भाऊ कुठलं गटर कुठलं काय काढल्यानंतर कुठला रस्ता डीपी प्लॅन मध्ये आहे होणं गरजेचं आहे की जिथं डेव्हलपमेंट होऊ शकते, याचा सारासार विचार करूनच आम्ही संपूर्ण जे काय शिवसेना पक्ष आम्ही जो सत्तेवर येणार आहोत लोकांना विश्वासात घेऊन त्या गोष्टी करणार आहोत. तर आमदार साहेबांच्या माध्यमातून मला वाटतं एकशे वीस कोटी का दीडशे कोटीचं रस्ते कॉन्क्रीट करण्याचा सुद्धा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवलेला आहे. तो कदाचित ह्या पाच सहा महिन्यात सुद्धा मंजूर होऊ शकेल. त्यानंतर असेल पाणी पुरवठ्याची तर आपली व्यवस्था चांगली झालेलीच आहे. त्यातून अजून काही जर अजून पन्नास वर्षाचं काही नियोजन चांगलं करता येत असेल की काही काही भागात पाणी पुरवठा अजून सुरळीत नाहीये तर तिथे काहीतरी तिथे पाण्याची ई एस आर किंवा दुसऱ्या प्रकारची सिस्टम कुठली तरी आपण लावली फिल्टर प्लांटची, तर त्या हिशोबाने अजून काही गोष्टी होऊ शकतात. दुसरी हॉस्पिटलचं मी तुम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ट्रॉमा सेंटर असेल बघा कसे साहेब election आहेत, खूप मोठमोठ्या लोकांना आश्वासनं, खूप मोठमोठी नावं घेऊन लोकांना मला अजिबात फसवायचं नाही आणि कुठलंही फेक आश्वासन द्यायचं नाही. जे काम होणार आहे मला खात्री आहे तेच मी सांग आमदार साहेबांनी सांगितलं की तेच आपण लोकांसमोर मांडू. मग त्यात उपजिल्हा रुग्णालय जर आलं तर त्यात सर्वच गोष्टी आल्या. मग उद्या जर असं वाटलं की त्यात अजून काहीतरी फंड नगरपालिकेला टाकायला लागेल तर तो टाकून आपण लोकांना मेन जी सुविधा, कारण की साहेब कधी कधी आता माझ्याकडे तरुण मंडळ येतात, तरुण मुलं येतात भेटायला, त्यांच्या कोणाची तरी आई एक्सपायर झालेली असते की का तर बाबा तिला दहा मिनिटाची इथं व्यवस्थित व्यवस्था नसते भेटलेली, कोणाच्या वडिलांना प्रॉब्लेम झालेला असतो. तर ह्या गोष्टी खूप इमोशनल आहेत अशा. त्यामुळे ह्या संपूर्ण फोकस हा पहिला रुग्णालय असणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट असेल, तुम्ही यात प्रश्न घेतलेला नाही तरी मी त्याचं उत्तर एक देतो की आपल्या सामान्यांचं काहींचं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा घरातून बाहेर पडतो नोकरीसाठी तर आमच्या इथून जाणाऱ्या येणाऱ्या ज्या मुंबईच्या असणाऱ्या ज्या फेऱ्या आहेत, रेल्वेच्या आहेत, वाशीला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांच्या फेऱ्या आहेत, त्या फास्ट होणं गरजेचं आहे. कारण की लोणावळ्याला आपल्याला पुण्याला कनेक्टिव्हिटी नाही आहे, तर लोणावळ्याला असायच्या कनेक्टिव्हिटी आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. की मी खूप छोट्या छोट्या गोष्टींवर स्टडी करून ठेवलेला आहे. आणि आपण माझं नेक्स्ट एक विस्तृत आपण एक मुलाखत घेऊ की त्यात मी डिटेलिंग संपूर्ण म्हणाल की माझ्या मनात मी काय काय करायचं आहे. कालच्या माझ्या आमच्या जे आमचे मंत्री महोदय कॅबिनेट आलेले त्यांच्याकडे मी विषय सहज मांडलेले होते, त्यांनी सुद्धा वाचून दाखवलेले आहेत की बाजारपेठेमधलं आपलं ट्रॅफिक आहे, परत या आपल्या काय दुसऱ्या सुद्धा गोष्टी बऱ्याचशा आहेत, म्हणजे मार्केट आहे, खूप गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. आणि तुम्हाला दैनिक सागर डिजिटल आणि दैनिक सागर यांना खूप मनापासून धन्यवाद देतो की election च्या पूर्ण पिरियडमध्ये आपण जे असे मुद्दे लोकांच्या, मी आता लोकांमध्ये फिरत असतो त्याच मुद्दे आपण स्वतः मांडलेत आणि त्याच्याकडून आमच्याकडून म्हणजे आम्ही नगराध्यक्ष म्हणून किंवा पक्ष शिवसेना पक्ष महायुती म्हणून कसे लोकांना सामोरे जाणार आहोत, तर आमची भूमिका आपण आम्हाला प्रदर्शित करण्याचा जो काय आम्हाला आपण चान्स दिला, वेळ दिला, त्याबद्दल डिजिटल सागरचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद. आणि मी सर्वांना आवाहन करतो की महायुतीच्या सर्व युतीचे उमेदवार आहेत, आमची निशाणी धनुष्यबाण आहे, कमळ आहे, या चिन्ह चिन्हावरचं बटन आपण दाबावं आणि सर्व उमेदवारांना विजयी करावे. धन्यवाद.